सुद्धा सूर्यानं सुद्धा या कार्यक्रमाला जाणलेला आहे आणि या आपल्या प्रखर तेजापासून थोडंसं वाचवलेलं आहे. अतिशय शांत वातावरण आणि या शांत वातावरणामध्ये विद्या मंदिर सांबरेच्या या प्रांगणामध्ये पाहायला मिळते आणि याची सुरुवात आज सकाळी पाच वाजल्यापासून सांबरे गावामध्ये सुरुवात झालेली आहे. काही मोजक्या तरुणांनी एकत्र येऊन हा विचार पुढे आणला आणि विचाराचं चळवळीमध्ये रूपांतर झालेलं आहे आणि चळवळ एका लोकोत्सवाच्या दिशेने वाटचाल करताना आपल्याला पाहायला मिळते. आणि सांबरे गावातील सांबरे गावाला संस्कृती
हरः ॐ श्री गणेश शारदा गुरुभ्यो नमः। पृथ्वी त्वया कृता लोका देवी त्वं विष्णुनामृता त्वं च धारया मां देवी पवित्र कुरु शासनं शुभासने उपविश्य। ॐ श्री गणेश शारदा गुरुभ्यो नमः। वक्रतुण्ड महाकाय कोटिसूर्यसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ नमस्ते शारदा देवी काश्मीरपुरवासिनी त्वां मम प्रार्थये देवी विद्यादानं च देहि मे। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ॐ नमः सूर्याय चंद्राय मंगलाय बुधाय च गुरु शुक्र शनिभ्यश्च राहुकेतवे नमः। सर्वस्य बुद्धिरूपेण जनस्यार्धि संस्थिते स्वर्गापवर्गदे देवी नारायणी नमोऽस्तु ते।
समोर या ठिकाणी खुर्च्या कळशा ठेवायच्या आहेत. समोरच्या रांगेमध्ये क्रमाने अशा कळशा ठेवायच्या आहेत, कलश ठेवायचे आहेत.
हा इकडं काय, इकडं तिकडे आहे इकडं. पहिला टॉर्च बंद कर.
हॅलो.
पहिला फोटो येते, पहिला फोटो येते.
तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा. शांती केल्या पावे देवा, शांती केल्या पावे देवा, शांती केल्या पावे देवा, शांती केल्या पावे देवा. ऐसा संताचा महिमा, ऐसा संताचा महिमा. काही बोला या दिदीमा, काही बोला या दिदीमा, नाली बोला या दिदीमा, नाली बोला या दिदीमा. ऐसा संताचा महिमा, ऐसा संताचा महिमा.